तयार झालेले संताजी खऱ्या अर्थाने त्यांच्या युद्धनीतीचे पाईक होते. कारण ज्या प्रकारे शिवरायांनी गनिमी काव्याचा अचूक वापर करून कितीतरी नामांकित सेनानी पराभूत केले, त्याच प्रकारे राजाराम महाराजांच्या काळात संताजींनी याचे अनुकरण केले. मुघल इतिहासकार खापिकान म्हणतो, संताजी जवळ आला आहे असे कळताच नामांकित मुघल सरदारांचे अवसान गळून जाय व त्यास भीतीने कापरे भरे. हे उद्गार खुद्द संताजींच्या शत्रूचे आहेत. शत्रूकडून असे उद्गार येणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. खापीखानाने संताजींना खूप शिव्याशाप दिलेले आहेत, कारण संताजींनी जितका मुघलांना त्रास दिला तितका त्रास इतिहासात मुघलांना कुणीच दिला नाही. त्यामुळे संताजी हिंदवी स्वराज्याचा आधारस्तंभ होते. पण पुढे नियतीने काहीतरी वेगळंच ठरवलं होतं. या वीर योद्ध्याचा शेवट शत्रूकडून न होता आपल्याच लोकांमधील अंतस्थ राजकारण आणि गैरसमजाने होतो. हे खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. शेवटच्या दिवसात संताजींवर स्वकीय आणि परकीय शत्रू एकाच वेळी अंगावर आले होते आणि याच.